आपल्या लगतच्या कोल्हापूर जिल्ह्यातला कागल हा विधानसभा मतदारसंघातला माझे सात विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत आणि जवळजवळ तीस पस्तीस वर्ष नाईक साहेबांच्यापेक्षा मी ज्युनियर आहे. मला वाटतं अजितराव घोरपडे साहेबांच्या बरोबर माझं वय असेल आणि आम्ही काम करतोय. आता वास्तविक माझ्या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत की मी अल्पसंख्याक समाजातला व्यक्ती, इतकी वर्ष विधानसभेचा आमदार, वीस बावीस वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात काम करतोय. हे सगळं जर श्रेय असेल तर माझ्या तालुक्यातील गरीब जनतेचं आहे. कारण एवढ्या कार्यकाळामध्ये मी विकास कामाबरोबर लोकांच्या छोट्या छोट्या प्रश्नामध्ये लक्ष घालण्याचं काम केलं. मला आता आपल्या कांबळे ताई ज्या आपल्या जिल्हाध्यक्ष आहेत त्या एकदा कागल आल्या होत्या आणि त्यामध्ये साहेब एवढ्या सकाळी लवकर उठता, मी साडेपाच सहा वाजता माझा दरबार चालू करतो, कधीही माझ्यात खंड पडत नाही. इतकी वर्ष सातत्यानं गोरगरीब आणि सामान्य माणसाची सेवा मी करत आलेलो आहे आणि ज्या मला संध्या मिळालेल्या आहेत त्यामध्ये अतिशय चांगली संधी गोरगरिबांची सेवा करण्याची मला मिळालेली आहे. त्यामध्ये पहिलं खातं माझ्याकडे विशेष सहाय्य आलं होतं संजय गांधी निराधार योजनेचं. त्यामध्ये अनेक त्रुटी होत्या. बॅरिस्टर अंतुले साहेबांनी योजना सुरू केली आणि मग त्या त्रुटी दूर करण्याचं काम माझ्या त्या मंत्रिपदाच्या काळामध्ये झालं. जी माझी विधवा भगिनी आहे तिला नवरा मेल्याचं सर्टिफिकेट आणलं तर पेन्शनचा कायदा या राज्यामध्ये आला. जी परित्यक्ता भगिनी आहे जिला नवऱ्यानं सोडलेली आहे, पहिल्या योजनेमध्ये सोडचिठ्ठी तिने कोर्टात नाराजी होती, तो मी कायदा बदलला. गावातल्या कोणी प्रमुख सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक यांनी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्ता नवऱ्याने सोडलेली आहे, तिला पेन्शनचा कायदा या राज्यामध्ये आपण आणला. पासष्ट वर्षाच्या वरचे आई वडील ज्याला मुलं बघत नाही, सुना पोटाला घालत नाही, यासाठी आपलं देशातलं पहिलं राज्य आहे की पासष्ट वर्षाच्या वरच्या वडिलांना आणि आईला एकत्रित देणारी पेन्शन योजना या राज्यामध्ये आपण आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यावर माझं नाव श्रावणबाळ पडलं. दिव्यांग लोक जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मतिमंद मुलं जन्मत आहेत आणि आयुष्यभर आई वडील त्याचं वजं वाहत आहेत, त्यांना ऐंशी टक्के अपंगाच्या सिव्हिल सर्जनच्या दाखल्याची अट मी बदलली आणि ती चाळीस टक्क्याला आणली. त्या सगळ्यांना पेन्शन द्यायला सुरू केली. मधुरम या खात्यात मंत्री अडीचशे रुपये पेन्शन होती, नंतरच्या काळात ती सहाशे मी केली. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले चौदा ते एकोणीस, त्यांनी हजार रुपये केली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, दोन हजार दोन जुलै दोन हजार तेवीसला अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये सामील झालो. हे खातं मी पुन्हा मागून घेतलं आणि पंधरा जुलै दोन हजार तेवीसला पंधराशे रुपये पेन्शनला कायदा काढण्याचं भाग्य मला या निमित्ताने लाभलं. अजून यामध्ये तीन त्रुटी आहेत, ते खातं आज माझ्याकडे नाही. याचं एकवीस हजार उत्पन्नाच्या मर्यादा पन्नास हजार रुपये करण्याची आवश्यकता आहे.